नेत्यांनी तर भूमिका समजा विधानसभेत मांडायला पाहिजे, सगळ्याच नेत्यांनी मांडायला पाहिजे. मराठा आरक्षण आम्हाला गावात येऊन द्या ना बाबा, काहीतरी निर्णय लावा, आता आम्ही तुमचे झेंडे टाकून देतो ते नाही म्हणायला पाहिजे. जसे कार्यकर्ते म्हणतात आम्ही झेंडे टाकून देणार, तसं आमदारांनी खासदारांनी म्हणायला पाहिजे मुख्यमंत्र्याला, उपमुख्यमंत्र्याला, मंत्रिमंडळाला की आम्ही गावात जात नाही, आम्ही कुठे जाणार बी नाही. ते गावागावात लोक आम्हाला हाणते ना, काय करा आज असं कुठं काल सगळं गाडी फोडी, उद्या आमचा नंबर लागन, आम्हाला लेकरं बाळा येत, ते ते सरकारला घेऊ दाखवायला पाहिजे. नारायण राणे कमिटीचा चेअरमन होता, मराठा आरक्षण द्यायचं त्याची भूमिका होती. आणि आज मग मला गरज नाही, याला काय करायचं, यांनी हजारो करोड प्रॉपर्टी कमवून ठेवली, याचे पोरं आमदार खासदार मंत्री येतं, आणि मला गरज नाही, तुला कोण घेई म्हणलंय. जरांगे साहेबांनी पहिल्यापासून सांगितलंय गरजवंत मराठ्याचा लढा आहे, ज्याला घ्यायचं नाही घ्या.
हा, ते म्हणते आम्ही 96 कुळे
हा 96 तुम्ही 96 राहा, 97 राहा, पण आम्हाला 92 91ला घेऊ दे ना, तुम्ही घेऊ नका ना. का तुम्हाला म्हणतो का तुम्ही आमचं दात बदला म्हणून तुम्हाला सोयरी करायला कुठं जमती ते आता आम्ही बोलणं काय करायचं, ते पुन्हा म्हणते तसं बोलते. हा याचे नाते माहीत नाही कोणाचे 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 कोण, ओबीसी बायको जमती, ओबीसी पोरी जमते, आणि हे 96 कुळी म्हणते स्वतःला म्हणून घ्यायचं.
याच्याकडे सर्टिफिकेट आहे.
याच्या पुन्हा सगळ्याकडे अजित पवाराकडे सगळ्याकडे सगळ्याकडे ना.
तर आता हे दसरा मेळावे झाले, तर ह्या मेळाव्यात विशेष कोणत्याच म्हणजे मेळाव्यात बोललं गेलं नाही, किंवा बाजू मांडली नाही.
आता एकनाथ शिंदेवर लय भरोसा आहे सगळ्या मराठ्याचा. आणि एकनाथ शिंदेने केलं काय, अख्ख्या 2 घंट्याच्या भाषणामध्ये 2 मिनिटं मांडले मराठ्यासाठी. आणि जे पहिल्यापासून चाललंय शिवाजी महाराजाला मध्ये धरून राजकारण करायचंय तेच केलं. मी शपथ घेतो आणि शिवाजी महाराज पायाजवळ हात लावून घेतला, तुला इतकी शपथ घ्यायची टाइमच काढून आला. मराठ्याचे 147 आमदार आहेत आणि 40 दिवस देते त्या काहीच नाही की काही शब्द नाही, बरा शब्द नाही.
40 दिवस दिले होते, त्यात काय केलं ते नाही सांगितलं पाहिजे.
40 दिवस दिले तर हा की काहीतरी देईन.
सगळ्याला अपेक्षा अशी होती की त्या 40 दिवसात काय केलं हे मुख्यमंत्री त्या मेळाव्यातून सांगितलं.
मुख्यमंत्री शेवटच्या स्टेपला भाषण संपत आल्यावर बोलावं लागतंय, मजबुरी आहे म्हणून बोललाय 2 मिनिटं, ती 1.5 1 मिनिटं बोललाय की मी देणार आहे, रक्ताचा थेंब माग आहे तो थेंब आहे तो देणार आहे. त्याचं आम्हाला कळतं, आमचे पिढ्या पिढ्या गेले ना रक्त थेंब व्हायला. मग तू त्याचं काय तारीख गिरीख सांग ना, पण हेच म्हणायचे राम मंदिर कब बनाएंगे तारीख नाही बताएंगे. आता तू म्हणतो रक्त थेंब आहे तवर आरक्षण देईन, पण कवा देईन ते तारीख गिरीख काही सांग ना, या तारखेला देईन. तू 40 दिवस पुरले नाही, मग पुन्हा किती दिवस पाहिजेत का, तू नक्की देणार आहे का, का तो राजीनामा लिहून देतो आता 30 दिवसानंतर जर नाही दिलं मी राजीनामा देतो, दे आता लिहून बॉन्डवर.
बरं बरं, असं काही वाटतं का मुख्यमंत्र्याच्या पाठीमागं किंवा याच्या पाठीमागं आरक्षणाच्या मागं दुसरं कोणाच तरी हाती नाही देण्यासाठी?
आहेत ना सगळ्याच पक्षाचं आहे. आणि मेन सगळ्या पक्षाचं नाव घेण्यापेक्षा आता तर इथं भाजपच हा दिसतो मेन. सतत दुईमध्ये हे अजित पवार तर आता चिटकालेला आहे. अजित पवारला समजीत बी नाही दोघं काही, शिंदे समजीत नाही आणि फडणवीस समजीत नाही. अजित पवार बळकट भावली म्हणून तो आतमध्ये घेतलेला आहे. तो जर मला देऊ नका, हे दुईच्या मनात असलं तर त्याला काही समजीत नाही, तर मग बाहेर फेकते आणि आरक्षण देऊ शकते. पण खरं या दुईच्या मनात नाही आरक्षण द्यायचंच. मग हे निघू जागा नाही होऊन द्यायचं, जरा पडला श्रेय नाही जाऊन द्यायचं. तो 4 दिवस थांबायची गरज होती, 10व्या दिवशी आरक्षण देऊन टाकायचं. आमचा हिशोब झाला आणि आम्हाला हे पुरावे सापडले, जयश्री त्या याला हैदराबादला पुरावे सापडले 5000, काय कोर्टात पुरावा एक जरी सापडला निर्दोष सुटतोय म्हणून ते 5000 सापडले. त्यांनी 10व्या दिवशी आरक्षण द्यायला पाहिजे होतं. 30 दिवस बाजूला जरांगे ते गरज नाही आम्हाला.
असं यांनी मला काम होतं. पण यांना 41 दिवस झाले बी तर दे ना. आता पुन्हा ते जरांगे पाटील पुन्हा उपोषणा बसले, पुन्हा पाणी घ्यायना, अन्न घ्यायना, पुन्हा आता द्यावं का नाही द्यावं, द्यावं पण त्याला जे जे कार होईल. यायला एवढे बी आखली नाही. जर यायला आरक्षण द्यायचं कोणा मोठे पण नाही द्यायचं, त्यावेळेस आरक्षण द्यायला पाहिजे होतं. किंवा आता बी त्याला एक टाईम आहे की त्यांनी आणखीन 5-10 तारखेची तारीख द्यायची, डेडलाईन दोन्ही मुख्यमंत्र्यांनी उपमुख्यमंत्र्यांनी राजीनामे लिहून द्यायचे. जर ह्या जागेवर आरक्षण नाही दिलं तर आम्ही आज राजीनामे द्यायला तयार आहे, आमचे राजीनामे तुमच्या पैसे ठेवा. जरांगे पाटील मुख्यमंत्र्याला भरोसा होता म्हणून ते थांबले होते 40 दिवस, 30 दिवस म्हणजे 10 दिवस शिल्लक दिले आणि आणखीन 10 दिवस देतील जरांगे पाटील. एवढं काय आलं की मराठे 40 वर्ष थांबलेत, आज थांबायला नाही थांबायला काय झाले?
बरोबर.
तर तुम्ही काही ठोस निर्णय सांगा ना.
राजकीय इच्छाशक्तीच नाही म्हणायचं. आणि बाकी समाजाची सुद्धा ओबीसी असेल
नाहीच, कोणाचीच नाही. फक्त सगळ्या समाजाचा पाठिंबा आहे, गाव गाव हे ओबीसी समाज हे सगळ्या खाटे आहे, सगळे पाठिंबा. काल तिथं वोटर समाजाची क्लिप आली व्हायरल, तो त्यांनी ठोपटी तुई की आम्ही हाणू, आम्ही हे करू. मग असं काही झालं का एका गावात ते नेता समजा मराठी गावबंदी केली आणि ओबीसी नेता आणला, तिथं काही भांडणं झाले? कुठं झालं नाही आणखी, असं व्हार बी नाही. ते सगळे संगत नाव देत ना.
म्हणजे यांच्या इच्छाशक्तीने मिळालं झाली.